मग कराय कशाला लावलाय मला?
घाय कट्यावर झाकण लाव आणि चमचा घे आणि ती दे की दे, उशीर करू नका.
नाही जाण घे. दर कडी कडी लागली नाही माझ्याकडं बहुतेक एक.
हां.
विसरलं असतं की नाही आता, आठवण नसती केली तर कडी लावती.
Thank you,
कशाचं thank you काय करायला लावायचं, पळू पळू उठू उठून.
thank you. अगं विसरतं कधी कधी. चल बाय.
बाय.
2ला सुटणार आहे ट्युशन, ये न्यायला. पप्पाला करू का तुला फोन करू?
मला फोन कर, माझी मी करते कोणाला करायचं.
बर.
चिंगे कुठं फिरती ग? चिंगे, हे चिंगे ये चल. गेली किशू. चिंगो. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आंघोळ वगैरे झाली, 7:15 वाजलेत. कृष्णाचा टिफिन वगैरे करून दिला, तिला पाठवले. आता गेले आहो सोडायला. म्हटलं चला सकाळ सकाळच आज आपल्या बागेत तुम्हाला एक फेरफटका देते. इतका छान वास येतोय का नाही या मोगऱ्याच्या फुलांचा. इतकी फुलं उमललीत आणि त्या तगरला तर काय विषयच नाही बघा, पाठीवर फुलं निघतील तोडली तर. इतकी पांढरी शुभ्र झाली आहे, इतकी फुलं यायला लागलीत त्याला की विचारायला नको. मे म्हणजे एप्रिल मे जानेवारी फेब्रुवारी, फेब्रुवारी मार्च एप्रिल मे असा खूप भर राहतोय त्याला. त्याला मस्त एकदम झाले वातावरण, म्हटलं दाखवावं. इकडं काय आपली झाडं अजून फुलं उमलली नाही ती झाडाची, पण सडा मात्र भरपूर पडलाय. ही पारिजातचा सडा पडलाय सगळा. जास्वंदाच्या कळ्या आहेत निसता फक्त, खूप साऱ्या कळ्या आहेत, उमलल्या नाहीत कळ्या अजून. आणि हा आपला आंबा. चिंगी बघा काय कुठं चढल काय चढल काहीच गॅरंटी नाही तिची. तिला वाटलं असेल मी घरात न्यायला आली म्हणून तिनं उडी मारली. आणि आंबा दाखवते केवढा झालाय, खूप मोठा झालाय. कधी पाड लागतोय तीच वाट बघतीये मी. हे बघा खूप मोठा झालाय, अजून पाड लागला नाही ह्याला. वाटतंय आता लागल, थोडासा पाड लागायच्या दिशेनं वाटचाल आहे याची. बघू पाड लागल्यानंतर दाखवीनच मी तुम्हाला केवढा झालाय बघा. एकच लागलाय पण एवढा मोठा झालाय. पुढच्या वर्षी भरपूर आंबे येतील. मोठं झालंय आपलं झाड चांगलं.
ही मोगऱ्याची वेल आहे, हिला सारखी अशी साईड द्यावी लागते, म्हणजे जाते ते वरती चढते वेली मोगरा. हे बघा, ही अशी फुलं आहेत तिची, खूप सुंदर फुलं आहेत तिची. वास तर काय भारी येतो म्हणून सांगू तुम्हाला, खूप भारी वास येतो. हा चिकू, चिकू सुद्धा आपला एका एका फांदीला बघा 4-4 5-5 फुलं आलेत आता, भरपूर फुलं आलेत चिकूला सुद्धा आपल्या. हे बघा फुटायला लागलाय चांगला. आणि अजून सूर्यनारायण वरती यायचेत, थोडासा आता वरती आलेत. पक्ष्यांचा आवाज येतो का? हे का थोडा इथं उजेड दिसते का? थोडेसे वरती आलेत आत्ताशे. घरात जाऊया, झाडं तर दाखवली तुम्हाला. आज थोडंसं त्या दिवशी निम्म्याच कुरवड्या केल्या, त्यातलं निम्मं तसंच राहिलं आहे कुरडईचं पीठ. तर म्हटलं त्या कुरड्या आज करून घ्याव्यात, तर पण फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ते थंड झाले. त्याच्या अगोदर म्हटलं सगळा स्वयंपाक करून घ्यावा आणि नंतर त्या कुरडईच्या नादी लागावं, म्हणून ते काढून ठेवले फ्रीजमधून. आज आणखीन घालायचेत, म्हणजे वर्षभर टेन्शन नाही कुरडईची भाजी करायला पण आणि तळायला पण. म्हणून म्हटलं चला आज ते पण काम उरकून टाकायचे. त्या दिवशी काही ब्लॉगमध्ये मला दाखवणं झालं नाही तुम्हाला की कुरडया घातलेल्या, कारण एकटीचं पीठ ते हटून हे करून मी दमून गेली त्यामुळं. तर चला ब्लॉग कंटिन्यू बघत.
घरात आले. घरात आल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काम केलं ते म्हणजे देवपूजेचं, कारण अगोदर टिफिन तयार करून द्यावा लागतो, त्यामुळे मग तिचा टिफिन करून दिला की नंतर देवपूजा केली. आणि आता मोगऱ्याचा बहर असल्यामुळे भरपूर अशी फुलं आणून देवाला ठेवली. दिवसभर मंदिरात आणि अख्ख्या किचनमध्ये हा जो मोगऱ्याच्या फुलांचा वास आहे ना तो दरवळत असतो.
इथं आता बघा झाली का सापडली कागद?
ही सापडलेत, पण ही एक खात्री करायची पप्पांकडून.
काय काय एक्सपायर झालेत ना डेट?
हा, उत्पन्नाचा दाखला आहे.
तर आता आमचा रिझल्ट लागेल कदाचित 13 किंवा 15 तारखेला 10वीचा, बरोबर का? आज 12वीचा रिझल्ट आहे. तर बघा आमच्या लेकीनं इथं कागदपत्र काय काय लागते ती सरांनी त्यांचा जो 10वीचा ग्रुप आहे त्याच्यावरती पाठवले, तर तीच कागदपत्र काढायचं बसून इथं चालू आहे. म्हणजे आता काय काय दाखले असतात ना, 1 वर्षाची 2 वर्षाचीच आपल्याला ती ही असते, परत त्याचं एक्सपायर होते, परत रिन्यू करावी लागतात. तर त्याच्यासाठी इथं काढत बसलोय, कारण ऐन टायमिंगला बराच कुटाणा होतो त्यामुळं.
आणि ह्या तशा जुन्या फाईल आहेत बघा आमच्याकडे.
खूप जुन्या आहेत त्या.
आणि ही वाली एक दाखवते आमच्या.
थांब की कृष्णाचा फोटो दाखव.
म्हणजे तुम्ही कृष्णाचा फोटो काढायसाठी चालू आहे का हे सगळं?
तसं काय नाही ग, समोर दिसला म्हणून म्हणलं. कृष्ण आहे बघा छोट्यापणी कशी दिसत होती.
आणि कमी
आणि इथं दिदू आहे.
बारक्यापणी किती वेगळे दिसतेत, मोठ्यापणी किती वेगळे दिसतेत. हे जन्म झालेला हॉस्पिटलमधला आहे.
हे बघ मी काय केलंय, हे जे आहेत ना हे पहिल्या स्टार्टिंग सगळे आधार कार्ड आहेत बचपन के हमारे, ते ठेवलेत. हे आम्ही इंग्लिश मिडियम सोडलेले तसे दोन हे दाखलेत.
दाखले.
थांबा थांब ना एक मिनिट.
कुठलं एक्सपायर झाले म्हणजे त्यातलं?
आणि हे सगळे जन्म दाखले आहेत एवढे, म्हणजे आमचेच प्रिंट आउट आहेत. हे बघ मी
मोठी दिदू बघा आता दहावीत कशी दिसती बघा, आणि छोट्यापणी कशी दिसत होती बघा. केस पहिल्यापासून खूप दाट आहेत दोघींचे पण. किती क्यूट दिसत होती ग तू.
हे बघ
<laughs> हा, ही कितवीतला आहे काय की बाई?
याच्यावर असेल ना, ही काय सातवी.
सातवीतला आहे का ही? आणि सातवीत अशी दिसत होती बघा.
ही काय इथं लिहिलंय सातवी क.
<laughs>
आई तू कशी झाडात आहे.
दोरा नाही तर कुठं काही दिसतंय का मामा? दोरा नाही तर काय दिसतंय का म्हणलं मामा?
नाही.
15 दिवस झाले जे पोर्चेच्या समोर मी बाजूला सगळ्या कुंड्या लावल्यात ना, त्या सरकवून झाडल्याच नव्हत्या. होतंय असं की सकाळी 11 वाजेपर्यंत घरातली कामं होईपर्यंत बाहेर तोपर्यंत कडक ऊन पडलेलं असतं, त्यामुळं बाहेर यावंसं वाटत नाही.
काय आई
त्यामुळे हे सारखं आवरायचं राहत होतं.
आणू का जरा ह्या मनी प्लांटला बांधून?
तर आज 4च्या दरम्यान हे सगळं आवरून घेतलं मी.
अरे देवा, इथं हे असं काहीतरी चालेल का?
हा असू दे, आणतात परत.
आता ती ते बास्केट डस्टबिनची आहे ती दूर होती. मी बघितलं की किती कचरा पडलाय ना.
लय दिवस झालं घेतलंच नाही ग असं काढून झाडून. मग तर जळलंच बघ कशा. कोणती ठेवते का ही उचलून तिकडं? काय शिंगो?
दाखव की.
गेली. उडू बघ की असा हात. लय चॅप्टर आहे चिंगी.
कृष्णा, आम्ही तुला राखण बसण्याचं बी कारण नाही अगं. तू भांडे नीट घासती का नाही हे बघ की कशी बघती तुला. नीट पाणी होत म्हणती कृष्ण ती.
कसली ती होय गणित?
ठीक आहे, आंघोळ करायची का बाळा तुला?
पाणी आहे चिंगू.
भीती तर लय वाटते माझ्या बबडीला.